नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळते की जानकी सुमित्रा देवीची पूजा करत असतात. जोगतीण सांगते की तुझा हरवलेला भूतकाळ तुझ्या समोर येईल, बरंच काही देऊन जाईल, बरंच काही घेऊन जाईल. पोरी, देवीला मनापासून हाक मार, आता तीच तुझ्या प्रश्नांची सगळी उत्तरं देईल. जानकी पूजा करत असते आणि जोराचं वारं सुटतं. जानकीचा जो अर्धा फोटो आहे तो आतमध्ये वाऱ्याने उडून येतो आणि लता तिथे येते. लता बघते तर तिकडे फोटो. लता तो फोटो उचलून बघते. तो फोटो घेऊन लता धावत आतमध्ये जाते. आपल्या बॅगेतला अर्धा फोटो ती बाहेर काढते. लता दोन्ही तुकडे जोडून बघते. येथे जोगतीण म्हणते, जानकी, दुभंगलेले तुकडे जोडले जातील, तुझा भूतकाळ समोर घेऊन येतील. जे तुला आता संकट वाटते तो तुझ्यासाठी आशीर्वाद आहे. तर इकडे लताने तो फोटो जोडून बघितलेला असतो. लता म्हणते, हा तर फोटो माझ्या मुलीचा आहे, माझ्या बबडीचा आहे, पण हिला तर मी मधुभाऊंच्या अनाथाश्रममध्ये सोडून आले होते. मग हा फोटो इथे कसा काय आला? म्हणजे माझी बबडी इथे आहे? नशिबाने मला हिच्यापाशी आणलं. आता याला काय म्हणायचं? कोणाची तरी खोटी आई बनून मी या घरामध्ये आले आणि माझी सख्खी मुलगी याच घरामध्ये आहे. माझी मुलगी, माझी बबडी, कोण आहेस ग तू? कुठे आहेस तू? माझी मुलगी, कोण आहेस ग तू? यातली नेमकी या घरात कोण आहेस तू? ऐश्वर्या हे सगळं दारातून बघत असते. ऐश्वर्या म्हणते, जिला मी ऋषिकेशची खोटी आई म्हणून या घरामध्ये घेऊन आले होते ती तर जानकीची खरी आई निघाली. तर इकडे जानकीची देवीची पूजा झालेली असते. जोगतीण म्हणते, या घरावर देवीची कृपा आहे, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, घरातली इडापिडा टळेल आणि जे नाही टळणार त्यातून मार्ग काढायला देवी आई स्वतः काहीतरी करेल. त्या सगळ्यातून मार्ग काढण्यासाठी देवी आई बळ देईल. सगळे देवी आईचा उदो उदो करतात. तर इकडे लता फोटो बघते आणि म्हणते, माझी बबडी, नियती कसा खेळ खेळते विचित्र माझ्यासोबत. माझी मुलगी जर या घरात असेल तर कुठल्या तोंडाने मी तिच्यासमोर जाऊ? ती मला विचारेल, आई मला का एकटीला टाकून गेली होतीस तू? मी तुला नको होती का? आणि जर मी तुला नको होते तर आता का परत आलीस तू? काय उत्तर देऊ तिच्या प्रश्नांना मी? कदाचित हेच विधिलिखित असेल. माझ्या आणि माझ्या लेकीची भेट व्हावी हेच इच्छा असेल देवाची, नाहीतर असा चमत्कार कधीच घडला नसता. मी एकदा माझ्या मुलीला स्वतःहून गमावले, पण आता नाही. आता मी माझ्या मुलीला मिळवेन. पण या घरात माझी बबडी कोण असेल? कशी दिसत असेल? मी कसं ओळखणार तिला? हे फार नाजूक प्रकरण आहे. या सगळ्या बाबतीत मला ऐश्वर्याशी एकदा बोलायलाच हवं. लता तो फोटो आपल्या पर्समध्ये ठेवते आणि ऐश्वर्या हे सगळं ऐकून तिथून निघते. तर ऐश्वर्या इथे सारंगकडे येते आणि सारंगला सगळं सांगते. सारंगला धक्का बसतो. तो म्हणतो, काय, लताताई जानकी वहिनीची आई आहे? ऐश्वर्या म्हणते, हो सारंग. सारंग म्हणतो, ऐश्वर्या काय बोलताय तुम्ही? हे कसं शक्य आहे? आपण कसं काय विश्वास ठेवायचा?
आणि तुम्हाला हे सगळं कसं काय कळलं? ऐश्वर्या म्हणते, आपण नाही का मगाशी ओवीकडे फोटो बघितला होता अर्धा, त्याचा अर्धा भाग लताबाईंकडे होता. त्या स्वतःचीच काहीतरी बडबडत होत्या, माझी बबडी माझी बबडी. आणि तो फोटो त्यांनी छातीशी धरला होता. आणि जेव्हा त्यांनी तो फोटो समोर धरला, दोन्ही फोटो जॉईन केले, तेव्हा मला कळलं की जानकी लताताईंची मुलगी आहे. सारंग म्हणतो, संपलं, सगळं संपलं. ऐश्वर्या, आता लताताईंना नाही, आपल्याला घराबाहेर जावं लागणार आहे. ऐश्वर्या विचारते, का, कशासाठी? सारंग म्हणतो, ऐश्वर्या, त्या लताताई आहेत, त्यांना जेव्हा कळेल की त्या जानकी वहिनीच्या आई आहेत, तेव्हा त्या पार्वती आईचं नाटक का करतील? त्या जानकी वहिनीच्या बाजूने उभे राहतील, आपलं पितळ उघडं पडेल ना. ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, आपल्याला तेच होऊ द्यायचं नाही आहे, त्याआधीच आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे. सारंग विचारतो, ऐश्वर्या आता काय करणार आहोत आपण? अहो आपल्या हातातून वेळ निघून गेली आहे, आता सगळं संपलंय. ऐश्वर्या, नशिबाने ठरवलं असेल माई लेकींना एकत्र आणायचं, तर आपण तरी काय करणार आहोत? ऐश्वर्या थोडा विचार करते आणि म्हणते, सारंग माझ्याकडे एक मस्त प्लॅन आहे. सारंग विचारतो, काय प्लॅन आहे? ऐश्वर्या त्याला व्यवस्थित सगळा प्लॅन समजावून सांगते. सारंगला प्लॅन आवडतो. तर इकडे ओवी घराबाहेर बसलेली असते, ती प्रोजेक्ट करत नाही, बसलेली असते. जानकी तिला विचारते, ओवी अगं अशी का बसली आहेस तू? प्रोजेक्ट पण पूर्ण नाही केला, पसारा टाकून ठेवला आहेस तू. मी तुला मदत करू का? नाहीतर रडत बसशील रात्री. ओवी म्हणते, आई हवेमुळे सगळे पेपर जोडून गेले आणि पेपरसोबत तो फोटोसुद्धा उडाला. तुझ्या लहानपणीचा मधू आजोबांनी तुला दिलेला फोटो तो हरवला अगं आई. जानकी विचारते, कुठे हरवला आहे तो फोटो, कुठे आहे? आणि हे बघ अगं, तुला मी सांगितलं होतं ना, तो फोटो जपून ठेव. माझ्या आईची शेवटची आठवण होती ती. तो फोटो असा हरवून नाही चालणार. ओवी जानकीला सॉरी म्हणते. जानकी म्हणते, माझंच चुकलं, मी तो फोटो तुला द्यायला नको होता. जानकी ओवी घरात सगळीकडे तो फोटो शोधतात. लता ओवीकडे येते. ते ओवीला म्हणते, ओवी बाळा काय शोधतेस तू टेबलाखाली? ओवी म्हणते, माझी एक वस्तू हरवली आहे. लता म्हणते, काय हरवलंय मला तरी सांग. ओवी म्हणते, तुम्हाला का सांगू? लता म्हणते, अगं मी तुझी आजी आहे ना, म्हणून मला सांग. ओवी म्हणते, नाही तुम्ही माझी आजी नाही आहेत, माझी आजी सुमित्रा आजी आहे. तेवढ्यात तिथे जानकी येते. जानकी ओवीला ओरडते. ती म्हणते, ओवी तुला किती वेळा सांगायचं, मोठ्यांशी नीट बोलत जा, सॉरी म्हण त्यांना आता. ओवी लताला सॉरी म्हणते. लता म्हणते, ओवी आपल्या आजीला कोणी सॉरी म्हणतं का? ओवीसाठी लताच्या डोळ्यात प्रेम दिसत असतं, माया दिसत असते. जानकी विचार करते की लता ही आपल्या ओवीकडे अशी का बघतीये? ती ओवीचा हात धरते आणि तिला घराबाहेर घेऊन जाते. घराबाहेर पुन्हा त्या दोघीजणी फोटो शोधायला लागतात. लता मनात विचार करते आणि म्हणते, ही जानकीच माझी मुलगी, माझी बबडी असेल का?
लता जानकीकडे बघत असते आणि तेवढ्यात सारंग, ऐश्वर्या दोघंही धावत खाली येतात. ऐश्वर्या रडायचं नाटक करत असते आणि सारंग तिला सावरायचं नाटक करत असतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग कुठे गेला असेल तो माझा फोटो? सारंग विचारतो, ऐश्वर्या पण तो फोटो कुठला आहे? ऐश्वर्या म्हणते, सारंग कुठला म्हणजे काय विचारताय तुम्ही? माझा फोटो तो लहानपणीचा फोटो आहे, अर्धा फोटो फाटलेला, मधुभाऊंनी मला दिला होता तो. सारंग म्हणतो, रडू नका ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणते, रडू नको तर काय करू सारंग? अहो माझ्या आईची शेवटची आठवण होती तो फोटो. तो फोटो हरवला आणि माझ्या आईची शेवटची आठवणसुद्धा हरवली. ते दोघं पुन्हा फोटो शोधायचं नाटक करतात आणि नाटक करत वर जातात. लता हे सगळं बघते, तिला धक्का बसतो. लता म्हणते, म्हणजे ऐश्वर्या, तो फोटो ऐश्वर्याचा होता, म्हणजे ऐश्वर्याच माझी मुलगी आहे. लता ऐश्वर्याला भेटायला तिच्या रूममध्ये जाते. तर इकडे ऐश्वर्या, सारंग दोघंही रूममध्ये असतात. ऐश्वर्या रडायचं नाटक करून दाखवते. ऐश्वर्या म्हणते, आता काय करू मी? एक वेळेस पैसे गेले असते, दागिने गेले असते तरी चाललं असतं, पण माझ्या आईचा फोटो गेला, आता काय करू मी? तो फोटो कसं काय हरवला हो माझ्याकडून? सारंग म्हणतो, ऐश्वर्या मला माहिती आहे तुमच्या आईची शेवटची आठवण होती, पण आता तो फोटो गेला ना, आपण काय करू शकणार आहे त्या फोटोला? ऐश्वर्या म्हणते, नाही हो सारंग, तो फोटो हरवला नसणार आहे. मला तरी वाटतंय ना तो ओवीने फोटो घेतला असेल. मला माहिती आहे ना यामागे सुद्धा जानकीचंच डोकं असणार आहे. ती जानकी मला त्रास द्यायला एकही संधी सोडत नाही, सतत माझ्या मागे लागलेली असते. तिनेच माझा फोटो घेतला असेल. तो फोटो किती जुना होता, माझ्या मधुभाऊंनी मला तो फोटो दिला होता. सारंग तुम्हाला माहिती आहे ना मी अनाथाश्रममध्ये वाढले, मधुभाऊंच्या अनाथाश्रममध्ये वाढले मी. आणि सारंग तुम्हाला माहिती आहे मी जेव्हा मधुभाऊंच्या आश्रमामध्ये होते ना तेव्हा मी मधुभाऊंना एक प्रश्न विचारला होता. मी त्यांना विचारलं होतं, माझी आई कोण आहे, मला त्यांना बघायचं आहे. तेव्हा त्यांनी मला सांगितलं, ऐश्वर्या तुझी आई नाही आहे, पण तुझ्या आईने माझ्याकडे एक गोष्ट दिली आहे. मी त्यांना म्हटलं, द्या ना, काय आहे ती गोष्ट? तेव्हा त्यांनी मला माझ्या आईचा अर्धवट फाटलेला फोटो दिला होता आणि आता तोच फोटो माझ्याकडून हरवला. सारंग म्हणतो, ऐश्वर्या त्या फोटोमध्ये तुमच्या आईचा चेहरा दिसत नव्हता, त्या फोटोमध्ये फक्त हात होता. ऐश्वर्या म्हणते, सारंग तो फक्त हात नव्हता, माझ्यासाठी माझ्या आईचा आशीर्वाद होता. सारंग पण तुम्हाला माहिती आहे लहानपणापासून मला सारखं एकच वाटायचं की तो फाटलेला फोटो आहे, त्याचा अर्धा भाग मला मिळेल, माझी आई मला सापडेल, माझी आई माझ्यासमोर येईल. पण आता ते शक्यच नाही आहे, माझी आई मला कधीच मिळणार नाही. सारंग म्हणतो, ऐश्वर्या सावरा स्वतःला, अहो भेटेल तुमची आई. लता हे सगळं बघत असते. लता म्हणते, आता तर माझी पूर्ण खात्री पटली, ऐश्वर्याच माझी मुलगी आहे, ऐश्वर्याच माझी बबडी आहे.
लता आतमध्ये येते आणि ऐश्वर्याला आवाज देते. ऐश्वर्या म्हणते, लताबाई तुम्ही तुम्ही प्लीज नंतर या, नंतर बोलू आपण. सारंग पटकन दरवाजा लावून घेतो. लता म्हणते, नाही पोरी, नंतर नाही, मला आत्ताच बोलायचे. ऐश्वर्या म्हणते, लताबाई तुम्हाला पैसे हवेत ना? तुमचे पैसे मी लवकरात लवकर देऊन टाकेन, प्लीज तुम्ही इथून जा. लता म्हणते, मी पैशासाठी नाही आले, एक महत्त्वाचं काम आहे त्याच्यासाठी आले. ऐश्वर्या लताकडे बघत राहते. तर इकडे ओवी जानकी फोटो शोधत असतात, पण त्यांना फोटो मिळत नाही. जानकी निराश होऊन जाते. तर इकडे लता म्हणते, ऐश्वर्या तुझ्या आईची शेवटची आठवण माझ्याकडे आहे. ऐश्वर्या म्हणते, काय, तो फोटो तुमच्याकडे आहे? लताबाई मी तुमच्यासमोर हात जोडते, पाया पडते, पण प्लीज मला तो फोटो द्या ना. माझ्या आईची शेवटची आठवण आहे ती, प्लीज द्या ना मला तो फोटो. लता तो फाटलेला फोटो दाखवते. ऐश्वर्या म्हणते, thank you so much, thank you so much Latabai, मी तुमचे उपकार कसे मानू तेच मला काही कळत नाही आहे. अहो हा फोटो हरवला असताना तर आयुष्यभर रुखरुख लागून राहिली असती. लता म्हणते, आणि तुला तुझी आईच मिळाली तर तर काय करशील? ऐश्वर्या म्हणते, तुम्ही काय बोलता मला काहीच कळत नाही आहे. लता म्हणते, ऐश्वर्या तुझ्यावर अर्धवट उरलेल्या फोटोचा भाग माझ्याकडे आहे. लता तो उरलेला फोटो दाखवते. ऐश्वर्या तो फोटो बघते आणि म्हणते, लताबाई हा फोटो तुमच्याकडे कसा काय? लता म्हणते, अगं हा फोटो माझ्याकडे नसणार तर कोणाकडे असणार? ऐश्वर्या या फोटोतली बाई आणि तुझी आई मीच आहे. ऐश्वर्या लताला आई आई अशी हाक मारत तिला मिठी मारते. लता म्हणते, माझी बबडी, माझी ऐश्वर्या, तूच माझी लेक आहेस आणि मी तुझी आई आहे. तर इकडे जानकीला तो फोटो सापडत नाही म्हणून ती उदास बसलेली असते. जानकी म्हणते, आईची शेवटची आठवण होती आणि तीसुद्धा मला जपता नाही आली. ओवी तिला सॉरी म्हणत असते. जानकी म्हणते, ओवी बाळा, अगं सॉरी नको बोलूस तू. एखादी गोष्ट हरवली तर त्याला तू काही करू शकतेस का? जाऊ दे, आता नको लक्ष देऊ. ती माझ्या आईची शेवटची आठवण होती, ती शेवटची आठवण होती म्हणून मला वाईट वाटते. आणि तसंही जरी फोटो सापडला असता तरी आई कधीच सापडली नसते. जानकी रडत त्या फोटोचा विचार करत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की लता ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या सगळ्यांना कळू दे आता की तुझी आई तुझ्यासोबत आहे. ऐश्वर्या म्हणते, अजिबात नाही हा आई, आपलं हे गुपित आपल्यातच ठेवावं लागणार आहे. आपण मायलेकी आहोत हे कोणालाही कळता कामा नये. तर थोड्या वेळाने लता घराबाहेर येते आणि रडत असते. जानकी तिला टिश्यू पेपर देते. जानकी म्हणते, तुमच्या डोळ्यात पाणी? लता म्हणते, नाही काय नाही झालेले. जानकी म्हणते, काय ना, खोटारड्या माणसांना सुद्धा कधी कधी खरं बोलता येतं, त्यांचे डोळे खरे बोलतात आणि मला सगळं कळलंय. लता जानकीकडे बघत राहते.